Kishori Pednekar या मुंबई पालिकेच्या विरोधी पक्षनेत्या झालेल्या आहेत. पालिकेच्या नियमानुसार विरोधी पक्षनेत्या म्हणून किशोरी पेडणेकर यांची नियुक्ती झालेली आहे. विरोधी पक्षनेतेपदासाठी किशोरी पेडणेकरांच्या नावाची घोषणा करण्यात आलेली आहे. या क्षणाची ही मोठी अपडेट मुंबईतनं येते आहे. किशोरी पेडणेकर या मुंबई महापालिकेच्या विरोधी पक्षनेत्या झालेल्या आहेत. पालिकेच्या नियमानुसार विरोधी पक्षनेत्या म्हणून किशोरी पेडणेकर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. विरोधी पक्षनेतेपदी किशोरी पेडणेकर यांच्या नावाची घोषणा झालेली आहे. आणि याच विषयी अधिक बोलूया. प्रतिनिधी शिल्पा नरवडे सध्या आपल्या सोबत आहेत. शिल्पा, मुंबईच्या माजी महापौर राहिलेल्या किशोरी पेडणेकर यावेळी विरोधी पक्षनेत्याच्या भूमिकेत दिसतील. एक अनुभवी चेहरा विरोधी पक्षनेतेपदाच्या खुर्चीवर आपल्याला दिसेल.
नक्कीच गुरु, आपण जर पाहिलं तर मुंबई महानगरपालिकेत महापौर आणि उपमहापौर निवडणुकीनंतर आता जी ही विशेष सभा बोलवली आहे यामध्ये सभागृह नेता आणि विरोधी पक्षनेते पदाची अधिकृत घोषणा करण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलं तर सध्या ही फक्त किशोरी पेडणेकर यांच्या विरोधी पक्षनेते पदाची घोषणा करण्यात आलेली आहे. किशोरी पेडणेकर ह्या माजी महापौर राहिलेल्या आहेत. त्याचबरोबर आता आपण पाहिलं तर त्या शिवसेनेच्या गटनेत्या आहेत. एक अनुभवी चेहरा हा विरोधी पक्षनेते पदावर आपल्याला पाहायला मिळतोय. विशेष म्हणजे गेल्या अनेक वर्षांपासून विरोधी पक्षनेतेपदी आपल्याला फक्त पुरुषांची सत्ता पाहायला मिळत होती, मात्र यावेळी प्रथमच पहिलीच महिला ही विरोधी पक्षनेतेपदी विराजमान झालेली आपल्याला पाहायला मिळते. अधिकृत घोषणा देखील झालेली आहे. मात्र आपण जर पाहिलं तर सभागृह सुरू होण्यापूर्वी सभागृहामध्ये गदारोळ झालेला पाहायला मिळाला, आक्रमक झालेले विरोधी विरोधक पाहायला मिळाले, कारण महापौर रितू तावडे ज्या आहेत त्या अगदी तीन ते चार मिनिटं सभागृहामध्ये उशिरा पोहोचल्या, त्यामुळे हा आपल्याला आक्रमकपणा विरोधकांचा पाहायला मिळाला. त्यानंतर रितू तावडे यांची भाषणाला सुरुवात झाली. गटनेते पदांची निवड त्यांनी अधिकृतपणे बोलून दाखव सांगितली आणि त्यानंतर आपण पाहिलं तर विरोधी पक्षनेतेपद कोणाकडे असेल यावर अनेक चर्चा केल्या जात होत्या आणि किशोरी पेडणेकर यांच्या नावाची प्रथम चर्चा होतीच, मात्र त्या शिवसेनेच्या गटनेत्या आहेत, माजी महापौर राहिलेल्या आहेत आणि आता त्यांची रितू तावडे यांनी अधिकृतरित्या घोषणा देखील केलेली आहे. सध्या जर आपण सभागृहामध्ये पाहिलं तर किशोरी पेडणेकर यांच्या नावाची झाली, त्यानंतर गटनेते पदाची अमेय घोले यांच्या नावाची घोषणा झाली. त्यावेळी विरोधक जे आहेत शिवसेनेचे नगरसेवक ते सगळे आक्रमक झालेले पाहायला मिळाले. पन्नास खोकेंच्या नावाच्या घोषणा देण्यात आल्या, मात्र या घोषणा देत असताना यामिनी जाधव असेल किंवा तृष्णा विश्वासराव असतील, शिंदेच्या शिवसेनेचे नगरसेवक आहेत, त्या त्या देखील आक्रमक झालेल्या पाहायला मिळाल्या.
हम्म बरोबर.
आणि किशोरी
आणि या सगळ्या गोंधळातच किशोरी पेडणेकर यांच्या नावाची घोषणा झालेली आहे. धन्यवाद शिल्पा, आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी.